नाही, वारसा पाहायला मिळत नाही.
एक मिनिट.
वारसा पाहायला मिळत नाही. कालच्या वेळेस संतोष देशमुखची घटना घडलेली होती. त्याच दिवशी मी सकाळी 12 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या घरी भेटायला गेलतो.
डिसेंबर, हां.
त्यावेळेस फक्त माझी ॲबसेंटी पडलेली आहे, अन्यथा बाकी 3 जून आणि 12 डिसेंबरला 100%. आणि मध्ये आधीमध्ये कधीही परळीला आलो की गोपीनाथ गडाचं दर्शन घेतल्याशिवाय मी जात नाही. आजही मी जरी काही वेगळ्या कार्यक्रमासाठी म्हणजे इथं झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आलेलो असलो तरी अन्यायाच्या विरुद्ध आणि गोरगरिबांच्या विरुद्ध लढणारं सगळ्यात मोठं विद्यापीठ कोणतं तर ते gopinath gad आहे. म्हणून मी आज गोपीनाथ गडावरती नतमस्तक व्हायला या ठिकाणी आलो.
gopinath munde साहेबाचे कारकीर्द तुम्ही फार जवळून बघितली होती, त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली, त्यांच्यासोबत काम केलं.
महाराज वर घ्या.
त्या काळातलं इथलं वातावरण आणि आता स्थित्यंतर होत आहेत, आता वातावरण.
गोपीनाथराव गोपीनाथराव होते. गोपीनाथरावांचं मन फार मोठं होतं. मी जवळजवळ 10 वर्ष साहेबांच्या बरोबर काम केलं, काही वर्ष विरोधात बी केलं, पण कधीही स्लिप ऑफ टंग त्यांच्या विरोधात कधी केला नाही.
कॅमेरा.
आणि आम्हाला जे राजकारण शिकवलं, कुठे वाकायचं, कुठे झुकायचं, कोणाबरोबर कधी पाया पडायचं किंवा राजकारणामध्ये कशा पद्धतीने संघर्ष करायचा, हे सगळं आम्हाला गोपीनाथरावांनी शिकवलं.
पण त्याच्यानंतरच्या पिढीमध्ये तसं
Okay, thank you.
थांबा थांबा,
वारसा पाहायला मिळतो.
नाही, वारसा पाहायला मिळत नाही.
एक मिनिट.
वारसा पाहायला मिळत नाही. ओके.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.